तर मित्रांनो, इथं विषय असा होणार आहे, आज नाही का बम पाणी चालू आहे, म्हणजे अंधाधून. त्याच अंधाधून पाण्यात आमचा एक विषय झालेला आहे की Guys, good morning, welcome back to the new episode. तर मित्रांनो, आजची सुरुवात आपली बिलकुल सकाळी सकाळी झाली आहे. अजूनपर्यंत सूर्य देवता आलेले नाही आणि आज कडक अशी ऊन पडणार आहे. तर याच निमित्तानं आमचं प्रतीकला पण थोडंसं काम आहे तिकडे आणि जे आमचा बिग प्रोजेक्ट चालू होता त्याचाच काहीतरी शूट आहे आमचा आज. आणि प्रतीक आणि मीच जाणार आहे आज, कारण दोघाचा शूट होता. म्हणजे शूट हा नेचरचा होता, पण आम्हाला दोघांनाच करायचा आहे, कारण बाकीची मंडळी आपापल्या कामात आहे आणि कोणी कॉलेजसाठी अमरावती गेला आहे. वैभवला थोडंसं झोपून उठायला लेट होते, तो काय आहे नाही, मग आम्हीच जातो आणि आमचा शूट करून घेतो. चलो गाईज.
तो चलिए शुरू करते हैं.
तर मित्रांनो, नेमकं आम्ही या अशा घंडाट, म्हणजे इकडे जंगल एकदम नाही, गावाच्या बाजूनच आहे. आता तुम्हाला गाव पण नाही सांगू शकत मी कुठे आहे. आता तुम्हाला जर अंडरस्टँडिंगमध्ये दिसत असेल तर समजून घेता. पण आम्ही इथं आलो तरी काय, काही असं सिक्रेट मिशन होतं आमचं. आम्हाला कसं आहे, जे फिल्मी स्टारसारखं आमचं काम आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
पा, आम्ही इकडे आता ह्या रस्त्यानं आलो होतो, प्रतीक आणि मी. आम्ही इथं दोघांचंच काम होतं आज आमचं. हे पूर्ण इथं शूट वगैरे करून घेतला आणि अशा हिरवे हिरव्या याच्यात वातावरण जर शूट केला तसं वेगळीच मजा येते ना, त्याच्यानं आम्ही इथं आलो होतो. डांबर काही रहेगा ना मेरा भाई, रस्ता काय.
A few moments later.
गरम आली माझी गाडी तर तिथं पाच आहे मला तिथं ते डोक्याला हात लावला वर असा.
हां. काहीच नाही आहे गाईस, पुष्पाच्या गाडीत गाडी गरम येऊ राहिली म्हणते ते झेंडू आगे आईल काहीच नाही त्याच्या गाडीत.
आई तर काहीच नाही आहे.
वा रे वाले का माटी आले का बाहेर काय आले का, बात काय आहे ते बरं टाकून बात.
लवकर चारशे.
Eternity later.
मित्रांनो, इथं जवळजवळ नाही का खूप वेळपर्यंत आमचे लेक्चर चालले होते. म्हणजे एकदम बोरिंग असा विषय होता लेक्चरचा, पण तरी आम्ही लेक्चर केले. झोप झोप येत जाय तरी आम्ही लेक्चर केले. पण आमची जी मंडळी आहे गाईज, ती आहे हे लायब्ररी आहे ना, याच्या मागं बसले. This is guys Vedanji. Vedanji जे आहे, this is gang party member guys. थोबा थोबा थोबा.
Oh my God.
हे दोन हे दोन. तर इथं विचारात विचार असा झाला, ऋषीचं काहीतरी मॅटर झालं, म्हणजे त्याचा मॅटर सॉल्व्ह करायला मला जायचं आहे. सगळी मुली गेली, त्याला सगळ्याच्या क्लासच्या बाहेर काढला आणि तो जो आहे ना तो काहीतरी झाला आहे. काय झाला आहे तू आपलं कोणत्या
मॅटर रोहित पवार फाउंडेशन आर्वी तालुका अध्यक्ष.
तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन भाऊचं.
तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है. बहुत मजा आ रहा है यहाँ पे. क्या लबे सीरी सा लग रहा है.
पा गाईज, आणि हे सगळे झालं.
आणि आज आपल्याला ऋषिकेश परंकर नाश्ता आहे.
नाश्ता आहे.
ठीक आहे, म्हणतो याचं इंट्रोडक्शन देतो मी.
इंट्रोडक्शन.
धन्यवाद धन्यवाद.
टिक्का लावून, टिक्का लावून, पहिले टिक्क्यापासून सुरुवात.
विद्यार्थी आहे या डोळ्या.
हा. यार, मला ते बीप लावा लागेल आता, बीप लावा लागेल. ठीक आहे, ठीक आहे गाईज, टिक्का पाहून घ्या गाईज, एकदम हँडसम मुलगा आहे. तर मित्रांनो, वेळेच्या अभावी आम्ही पहिले निघालो आहे. थांब ना, पैसे वालाच नाही.
काही जसा विषय झाला, जे पैसे स्पॉन्सर आहे ते इथे ऋषीजी, ज्यांनी आता नाही का चांगली गाडी घेतली आहे मोठीवाली. Guys, this is gang Pulsar and this is guys our team. आता पहिली गाडी जी आहे ना, गाडी चेकअप झाली आहे तेलंगराय सोडून.
नाही, तेलंगणा सोडून
तर आता नाश्ता जो आहे ना तेलंगराय सोडून, कारण तिथं नाही काय लय डिमांडेड आहे, हाय डिमांडेड आहे, तिथं वेटिंग लिस्टवर राहावं लागते, म्हणून आम्ही काही जात नाही काही तिथं.
तर एसी लावलाय म्हणून
आम्ही चाललो शिवाजी चौक,
हा not Shivaji only Chhatrapati Shivaji Maharaj
आपल्याला एसी वाली पाहिजे.
Shivaji Maharaj चौक आणि तेथील प्रसिद्ध
Chowk. चला
राजस्थानी बेलभंडा
राजस्थानी बेलभंडार.
राजस्थानी बेलभंडार मध्ये जाऊ, तिथं स्प्राईट मारू लागतो. स्वप्नीलजी जिंदाबाद. काही जर अडचण आली आम्हाला पेमेंटची, तर पेमेंटची अडचण आली तर ऑनलाईन काढा आणि मारून टाका.
हा तर काही अडचण आली काही अडचण आली तर तालुक्याचे अध्यक्ष ऋषिकेश भाऊ.
हा, काही अडचण आली तर तालुक्याचे अध्यक्ष जे आहे ऋषीजी, ते एनी टाईम आपल्या सेवेत राहते आणि तेच आम्हाला मदत करते. तर विषय असा झाला, इथं बिस- बिस्लरीच्या बॉटला ज्या आलेल्या आहे आता स्पेशल विराट कोहली पाणी पिते न्यावाल्या बॉटला आहे त्याच्यात.
म्हणून राहिलं बिसलरी नाही म्हणत.
हा, सॉरी सॉरी गाईज, विराट कोहली पाणी कोणतं ब्लॅक वॉटर ना, ब्लॅक वॉटर आलेला आहे. ते बा दिसूनच राहिलं ते वरतून टोकरातून ब्लॅक वॉटर आहे याच्यानंतर. छे सौ रुपये का बॉटल, सात सौ रुपये का नाश्ता. हा, पिऊन पाय एक वेळा. हा गाईज, हा विराट कोहली आरसीबी वाले बा पहिलेच घेऊन घेते बॉटला, द्यायला माहिती आहे ना, बोटी टाकते त्या बॉटलीचे.
आरसीबीचे काय म्हणते?
आता एकच कप आहे त्याच्याजवळ.
एक बॅच मध्ये ते डबल.
का रे अबे पण अबे पण मी काय म्हणतो, कप का पनोती लागला तिकडे, बाढ येऊ राहिली तिकडे, पंजाबमध्ये सगळं नुकसान होऊ राहिलं. हुट यार,
आणि ग्रहण बी आलं ह्या वर्षी.
बलिदान मागू राहिला तो कप. हट यार गाईज. ते बे विराट कोहलीने काही पैसा नाही दिला यार. ओ विराट कोहलीने काही पैसा नाही दिला,
बली तुला काय दिलं?
ऋषीने बली दिली. चाल.
काम व्हायचे आहे.
आणि आता इथं विषय असा होणार आहे, आमचा मित्र जो आहे ऋषिकेश परंकर, ऋषिकेश तो जो आहे रोहित फाउंडेशन ग्रुपचा तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्याच निमित्त जे आहे आमच्या सगळं मित्रांना ते त्याच्याकडून पार्टी देणार आहे. आणि तिकून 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 घेणार आहे. काही जे डोनेशन आहे, काही जे डोनेशन आहे ते कन्सेशन मध्ये ऐंशी पर्सेंट तरी ते देतेच हरेक वेळा, पण आता शंभर पर्सेंट देणार आहे काही. जोरदार टाळ्या उद्याच्यासाठी काही. वा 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 वा. त्यांचा चेहरा आता हे झालेला आहे, कारण त्यांच्याकडे खूप मोठीशी जबाबदारी आली आहे काही. तालुका अध्यक्ष रोहित फाउंडेशन ग्रुप रस्तू भाऊ पासाडे यांच्या खालचे ते झालेले आहे गाईस. आणि S twenty four F E guys ऋषीजींचा त्यांच्या हाती गाईस नवीन घेतलेला, त्यांची पण पार्टी राहिली होती. अभिनंदन सगळं आता एका जमत होतं. आणि कमिंग काही दिवसातच त्यांचं लॅपटॉप पण येणार आहे गाईस. गाडी तर घेतलीच गाईस. शेम शेम नका बाजू, टेबला खाली पडन. विषय असा झालेला आहे, स्वप्नील महाराज यांचा नाश्ता आलेला आहे. अध्यक्ष महाराज कॅन्सल करून त्यांना आम्ही स्वप्नील महाराज बनवलेला आहे. वेदांजी जे आहे, वेदांजी आणि हे बा नाही जर झालं, हे बा काउंट्रीचं जर नाही झालं तर मग ऋषीजीचं फिफ्टी पर्सेंट देते आणि फिफ्टी पर्सेंट कन्सेशन यांच्या दोघांकडून घ्यावं लागणार आहे.
नाही तर आपले
हा नाही, सगळ्या जणांना मी काय म्हणतो, एक नियम, सगळ्या जणांना फोन पे चालू करायचं, आपापलं बँक बॅलन्स चेक करायचं, पैसे भरायचे.
A few moments later.
Krishna Marotkar हे ऑफिसमध्ये गव्हर्नमेंट ऑफिसर लागले होते, त्यांचा सत्कार राहिला होता. तर मी सर्व आपल्या आवरा कॉलेजला विनंती करतो की कृष्णाजी यांचा सत्कार करावा. दरवर्षीप्रमाणे एक वर्षी पण आपला आता दरवर्षी लागत असते मुलं वाढ. तर
हे एवढा झूम.
बजेट कमी असल्यामुळे एकाच सत्कार एकाच सॅलरी आम्ही दोघांचा सत्कार करणार आहे. ऋषिकेश संजय परळकर, रोहित पवार फाउंडेशन यांच्यामध्ये आर्वी तालुका त्याबद्दल त्यांच्या दोन
तालिया तालिया.
हे दोघंही काय, हे दोघंही झाले त्यांना आपण गोळ्या दिले. हे गोळी पंधरा वीस त्यांना साहेबांना वीस हजार पर्यंत झाले पेमेंट सध्या दोन महिन्यातच, तर त्यांच्यासाठी पण एक गोळी आहे, एकदम पॉवरफुल आहे. त्यांचा सत्कार दोघांचा.
जन्नत होई हे हे जन्नत काय लागत तू. आपले दोन दोन आले ना पॅकर पॅकर आले ना दोन. हे आता त्या पहिल्याच्या ब्लॉग मध्ये त्या तिकडे तळेगाव फॅमिली साईडचे पुरी.
काही हे झेंडा मुंडे आहे गाईज आमचा.
अबे जन्नत घेऊन नाही सापशिडी घेऊन
दिस is guys आमची room. This is Khobragade sir.
Chopde सरचा इंट्रोडक्शन.
कुठे आहे खोबरागडे सर? थांब थांब. तर गाईज आज नाही का आमचा गोट्या खेळाचा गेम होता.
एक निंबू झेलो बाई दोन निंबू झेलो.
गोट्या खाणार आहे गाईज. तर मित्रांनो विषय असा आहे, आमचा मित्र कृष्णा मारोटकर जो आमचा यार आहे जिगरी, त्याचा नाही का आज पेमेंट झाला आणि तो आज आलेला आहे आमच्या भेटीसाठी. आणि त्यानं पण आम्हाला कुठं आणलं, चटक मटक फॅमिली रेस्टॉरंट अँड कॅफेमध्ये गाईज. म्हणजे एवढा मोठा असा माणूस आहे, तो आम्हाला घेऊन आला काही चटक मटकमध्ये बघा. आणि अंदर आपली गँग बसली आहे, तर बघू कुठं आहे तो. तर पन्या मला वाटलं दोघं जण आहे, पण हे नाही का, हे तर लय जण दिसले गाईज. तरी तसं विचार असा येईल. हा ऋषीजी आपल्याला इंट्रोड्यूस करणार आहे. हा
तर आपल्याला माहित होतं काय आपला कृष्णा डाक विभागात लागला होता म्हणून.
डार्क
डाक
डार्क काय झालं?
डार्क डार्क विभाग.
डार्क विभाग. हा हा पद्धतशीर. हा सॉरी गाईज.
आपला पोरगा ह्या डाक विभागात लागला होता, पण तो पण तो आता डाक विभागात लागला असलेला, आता तो परमनंट लागला.
हा थांब रे गाईज, आमच्या मित्राला जो आहे तो इंट्रोड्यूस करून दिला, त्याला कॉल आलेला आहे पाच मिनिटानंतर गाईज. ऋषीजी अरे सेक्युअर करताना मैं भाई.
ये भाई.
नाही आणत नाही वापस.
अभि अभि.
प्लेट घेऊन याच्यात. नाही, ते लागून नको देऊ.
तर मित्रांनो, इथं नाही का आमचं तर सगळं नाश्ता पाणी वगैरे झाला आहे आणि आता आमची वाट आहे फक्त घराकडे जायची. आणि पेमेंट मेन म्हणजे पेमेंट व्हायचं आहे. पेमेंट करू मस्त आणि जाऊ घराकडे, कारण काही कुणा लोकांच्या प्रायव्हसीमुळे काही आहे ते दाखवू नाही शकत आम्ही काहीच. म्हणूनच आमचे आमचेच मुलं तुम्ही बघून घ्या गाईज इथून. This is Rishiji and this guys and this उलटे एवढे जेवढे महत्वाचे कॅमेरे आहेत तेवढे एवढे.